मित्रांनो नमस्कार. दिनांक 11 जुलै 2025ला महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा आरमोरीची नवीन कार्यकारणी गठीत करण्यात आली. या सभेचे आयोजन प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था आरमोरी येथे करण्यात आले होते. यावेळी सभेचे अध्यक्ष म्हणून सन्माननीय श्री धनपाल मिसार सर, जिल्हाध्यक्ष हे होते, तर विशेष अतिथी म्हणून श्री योगेश ढोरे, राज्य प्रतिनिधी, कुमारी नलिनी शेडमाके, शिक्षण विस्तार अधिकारी, श्री राजेश वटपल्लेवार, शिक्षण विस्तार अधिकारी तथा केंद्रप्रमुख, श्री जीवन शिवणकर सर, केंद्रप्रमुख, केंद्र पिसेवर्धा, श्री जयंत राऊत सर, अध्यक्ष, प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था आरमोरी वडसा, श्री सुनील चरडुके सर, सचिव, प्राथमिक शिक्षक शिक्षक सहकारी पतसंस्था आरमोरी, तसेच महिला आघाडी प्रमुख श्रीमती अलका अंडेलकर मॅडम या उपस्थित होत्या.
शेखर रामटेके सर हे सुद्धा प्रमुख पाहुण्याच्या स्थानी
त्याचबरोबर आरमोरी तालुक्यातील सर्व संघटनेचे पदाधिकारी तसेच सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित होते.
शब्दसुमनाने स्वागत करतोय.
प्रास्ताविक श्री जीवन शिवणकर सर, केंद्रप्रमुख पिसेवर्धा यांनी केले.
तर आज आपल्या या तालुका शाखा आरमोरीच्या
शिक्षक समिती तालुका शाखा आरमोरी आज या ठिकाणी कार्यकारिणीचं पुनर्गठन करण्यासाठी सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्वप्रथम आपण व्हॉट्सअप मॅसेजद्वारे या ठिकाणी उपस्थित झालात सर्वजण, त्याबद्दल अध्यक्ष या नात्याने मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या सभेचे सन्माननीय अध्यक्ष माननीय धनपाल भाऊ मिसार, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा शाखा गडचिरोली, योगेश भाऊ ढोरे, राज्य प्रतिनिधी, सन्माननीय वडपल्लीवार सर, सन्माननीय शेडमाके मॅडम, या ठिकाणी उपस्थित सर्व महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे सर्व पदाधिकारी आणि सर्व सदस्यगण. जवळपास 4 वर्ष झाले मला वाटते, 7 वर्ष, 7 वर्षानंतर या ठिकाणी कार्यकारिणीची निवड होऊ घातलेली आहे. मी सर्वांचं स्वागत करतो या ठिकाणी आणि थांबतो.
यानंतर सभेचे अध्यक्ष सन्माननीय श्री धनपालजी मिसार सर, जिल्हाध्यक्ष यांनी मार्गदर्शन केले.
धन्यवाद सर. प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था मर्यादित आरमोरी वळसाचे सभागृह आणि या सभागृहामध्ये महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती तालुका शाखा आरमोरीची सहविचार सभा, या सभेला प्रामुख्यानं कडे वळतो मित्रांनो की महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचं काम हे तालुक्यात, जिल्ह्यात आणि राज्यात देखील चालू आहे. आपली लोक असावीत, आपण नेहमीसाठी संघटनेत असावं. संघटनेचं बळ माहीत आहे आपल्याला. आपण गडचिरोली जिल्ह्याचे विषय असोत की राज्याचे विषय असोत, वैयक्तिक विषय तर आता सोडल्यासारखा केला आपण, पण सार्वजनिक जे विषय आहेत आपण उत्तम कार्यकारिणी द्याल अशी आपल्याकडून अपेक्षा बाळगतो, खात्री बाळगतो. आपण एका परिवाराचे असल्यामुळे त्यामुळं कुठं काही कमी अधिक करावं लागलं तरी आपण करून टाकू अशी तयारी ठेवून मी या ठिकाणी थांबतो.
सभेचे सन्माननीय अध्यक्ष श्री धनपालजी मिसार सर यांच्या अध्यक्षतेखाली नवीन कार्यकारिणी गठीत करण्यात आली. यावेळी सभेमध्ये नवीन कार्यकारिणी गठीत करण्यात आल्यानंतर सन्माननीय श्री धनपाल मिसार सर त्यांनी सर्व पदाधिकाऱ्यांच्या नावांची घोषणा केली. नवीन कार्यकारिणीमध्ये तालुका अध्यक्ष म्हणून श्री दीपक घोडमारे सर, सरचिटणीस म्हणून श्री निकेश बनसूर सर, उपाध्यक्ष श्री दिलीप मडावी, श्री सचिन मेश्राम, श्री विवेकानंद तिरंगम, श्री नंदू मसराम, श्री रणजित धनसदार, कार्याध्यक्ष श्री कवडू सेलोकर, कोषाध्यक्ष श्री सदाशिव कुंबरे, कार्यालयीन सरचिटणीस श्री राजेश खोपडी, महिला आघाडी श्रीमती अलका अंडेलकर, संघटक श्री खेचरस्वामी कुंबरे पिसेवर्धा, श्री अष्टवक्र शिलार व विशेष चौबे जोगीसाखरा, श्री प्रशांत टेंभुर्णे आरमोरी केंद्र, श्री उमेश मसराम डोंगरगाव केंद्र, श्री राधेश्याम देशकर शिर्शी केंद्र, किशोर कुंबरे मोजरी केंद्र आणि नेते म्हणून श्री श्री जीवन शिवणकर सर केंद्रप्रमुख यांची निवड करण्यात आली. सल्लागार म्हणून श्री वसंत मडकाम सर, श्री अनवर शेख, श्री कुडे सर, श्री शेंडे सर आणि प्रसिद्ध प्रमुख श्री गुलाब मने सर यांची निवड करण्यात आली. यानंतर नवीन कार्यकारिणीतील सर्व पदाधिकाऱ्यांचे मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले.
राव सर. हाँ. हाँ. चिड़ंगे सर, आपने हाँ, पुरुष हाँ. असे के
यानंतर सन्माननीय श्री जयंत राऊत सर, अध्यक्ष, प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था आरमोरी वडसा यांनी मार्गदर्शन केले.
जी निवड झाली तर ह्या कार्यकारिणी आपण सर्व ज्ञात आहात, त्यांना मी पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. कार्यकारिणी गठीत केली, अतिशय चांगली कार्यकारिणी आपण या ठिकाणी दिलीत आरमोरीसाठी. तर सर्वांना माझी एक विनंती राहील की सर्वांनी एकमेकांच्या संगनमतानं एकत्रितरित्या येऊन आपण काम करावं. मगाशी सदाशिव भाऊंनी म्हटलं की आम्ही सर्व नवीन लोक आहोत. तुम्ही जरी या ठिकाणी नवीन असतात पण आम्ही लगतच राहतो. आपली ज्येष्ठ मंडळी पण या ठिकाणी आहेत. जसं आपण एखादं डेलिगेशन असेल तर आपलं डेलिगेशन आपण सकाळी घेत नाही, 4 वाजता किंवा 3 वाजताच घेतो. त्यावेळेस आम्ही मंडळी लगतच्या तालुक्यामधून निश्चितपणे तुमच्यासाठी आम्ही येऊ, तुम्हाला सुद्धा सहकार्य करू, एवढंच या ठिकाणी बोलतो. पुनश्च मी हे जी काय आपण कार्यकारिणी निवड केली, ताई पण आपली महिलांची कार्यकारिणी 1-2 दिवसामध्ये निवड करतील. तर ह्या सर्व कार्यकारिणीला शुभेच्छा देतो. आपल्या शिक्षकांचे प्रश्न आपणही पोटतिडकीने सोडवण्यासाठी आपणही सदैव तत्पर राहा, प्रयत्नात राहा, एवढी मी शुभेच्छा देऊन एवढी आशा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
यानंतर राज्य प्रतिनिधी सन्माननीय श्री योगेश ढोगरे सर यांनी सुद्धा मार्गदर्शन केले.
की गडचिरोली जिल्ह्यामधले जे आमचे 12 तालुके आहेत, या 12ही तालुक्यामध्ये ज्या आपल्या प्राथमिक शिक्षक समिती ज्या संघटना आहेत त्या संघटनेची पुनर्गठन करायचं. आत्तापर्यंत आपण त्या दिवशी एक मला वाटते धावण्याची पुनर्गठन समिती झाली, त्यानंतर आमच्या वडसाची पण झाली, त्यानंतर धानोऱ्याची झाली आणि कोरची पण झाली आणि आज चामोर्शीची पण पतसंस्थे आपल्या संघटनेची तालुकास्तरीय कार्यकारिणी निवड चालू आहे आणि आज आपण या ठिकाणी उपस्थित आहात. अगदी मोबाईलच्या व्हॉट्सअपवरच्या साध्या मेसेजच्या माध्यमातून आपण या ठिकाणी प्रथमतः उपस्थित झाले, त्याबद्दल मी संघटनेच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की अनेक संघटना या जिल्ह्यात, या राज्यात निर्माण झाल्या, परंतु खऱ्या अर्थानं शिक्षक संवर्गाच्या असतील किंवा विद्यार्थी हिताच्या कामाच्या संदर्भानं सातत्याने शासनाकडे पाठपुरावा करणारी एकमेव संघटना असेल तर ती महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती आहे. आणि म्हणून या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा सदस्य किंवा त्या संघटनेमध्ये काम करणारे जे आमचे मंडळी आहेत ते अत्यंत कष्टाने काम करत आहेत. आता 9 तारखेला आपण
मित्रांनो, नवीन कार्यकारिणी गठीत करण्यासाठी या निवडीसाठी या ठिकाणी Shri Dambaji Pendam sir, Shri Dilip Nakade sir, Vilas Darde sir, Shri Shedmake sir, Shri Gunwant Hedau sir, Shri Prakash Halami sir, Anandrao Thakare sir, Shri Chandrashekhar Ramteke sir, Thalash Dhakade sir, Shri Gajanan Chidange sir, Kumari Varsha Ramteke madam, Shrimati Suvarna Raut madam, Shri KY Kumbre sir, Shri CR Vati sir, Shri Gajendra Sontakke sir, Shri Purushottam Shende sir, Shri Kevalram Raut sir, Shrimati Vaishali Dhait madam, Kumari Savita Behere madam, Shri Prashant Thengri sir उपस्थित होते. या सभेचे संचालन श्री शेषराव कुंबरे सर यांनी केले, तर आभार नवनियुक्त तालुकाध्यक्ष श्री घोडमारे सर यांनी मानले.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती तालुका शाखा आरमोरीची पुनर्गठन सभा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था आरमोरी वडसा येथील सभागृहामध्ये संपन्न झाली. या समिती आपण या ठिकाणी गठीत केलात आणि त्यामध्ये आम्हा सर्वांना आपण बहुमताने प्रतिनिधी करण्यासाठी आपण आमची निवड केली. एकंदरीत आपण जी निवड केली हा आमचा सन्मान नसून आपण सोपवलेली आमच्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी आम्ही विशेषत्वाने संघटनेच्या विकासासाठी आणि संघटनेच्या ध्येयपूर्तीसाठी आमची ही जबाबदारी आम्ही निष्ठापूर्वक पार पाडण्याचा प्रयत्न करू. यासाठी आमचे सर्व वरिष्ठ मार्गदर्शक आणि आपणा सर्वांचं सहकार्य अपेक्षित राहील आणि आपण तो द्यालच याची मी खात्री ठेवतो. त्याचबरोबर एका व्हॉट्सअप संदेशावरती आपण सर्वजण या ठिकाणी हातचे काम टाकून या सभेला पुनर्गठन सभेला आपण या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल आपणा सर्वांचे मी आभार मानतोय आणि यापुढे काम करत असताना आपला सहकार्य सदोदित आम्हाला मिळत राहील अशी एक अपेक्षा ठेवतोय. आणि या ठिकाणी पुनश्च एकदा तुम्ही आम्हाला या ठिकाणी निवडून दिलात त्याबद्दल आपणा सर्वांचे नवीन संघटनेच्या वतीनं आपणा सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतोय.
मित्रांनो, ही सभा केवळ कार्यकारिणीच्या निवडीपुरती मर्यादित नव्हती, तर ती होती शिक्षकांच्या आत्मबळ, एकतेचा आणि संघटित शक्तीचा भक्कम पुरावा. नवीन कार्यकारिणीकडून शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी सहजगता, शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी कटिबद्धता आणि संघटनेच्या सक्षमीकरणासाठी दृढ संकल्प दर्शवण्यात आला. ही नवीन कार्यकारिणी निश्चितच शिक्षक बांधवांचे प्रश्न मार्गी लावेल, हक्कांसाठी आवाज उठवेल आणि शिक्षण व्यवस्थेत सकारात्मक बदल घडवेल असा सर्वांना विश्वास आहे. नवीन अध्यक्ष, सचिव आणि सर्व पदाधिकाऱ्यांना हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस अनंत शुभेच्छा. मित्रांनो, माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.